नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भरत शिंदे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे आपल्या काकडी वाणाच्या प्लॉटवर. व्हरायटी आहे शगून. अ, ओतूर गावामध्ये आपण आलेलो आहेत आणि या गावचे प्रगतशील बागायतदार विलास शेठ डुंबरे यांच्या प्लॉटवर आपण आहेत. अ, त्यांचा प्लॉट आता चालू आहे आणि आपण थोडक्यात त्यांचं मनोगत ऐकूया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी विलास प्रकाश डुंबरे, मुक्काम ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकसष्ट छत्तीस नव्याण्णव.
तर अ, तुम्ही याची लागवड किती तारखेला केली होती?
चोवीस चोवीस चार पंचवीस.
तर आज किती तोडे झाले?
आजचा चौथा तोडा आहे.
तर किती टन माल निघाला यावर?
मालाचं ॲव्हरेज जर सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत चार एक टनापर्यंत माल निघाला.
चार एक टन.
चार एक
अ, चार तोडे झाले.
चार तोडे.
किती पॅकेटची लागवड होती?
अकरा पॅकेटचे.
अकरा. मार्केटला रेट काय मिळतो?
मार्केटला रेट आता साधारणपणे बावीस रुपये ते तेवीस रुपयापर्यंत, एकवीस ते तेवीस रुपयापर्यंत.
व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे बाबा या काकडे?
व्यापाऱ्यांची एक नंबरची पसंती आहे याच्यासाठी. मार्केटमध्ये सगळ्यात पाच टक्के दहा टक्क्यांनी तरी मार्केटला माल जास्त मिळतो.
म्हणजे अक्षय सीडची शगून व्हरायटी आता तुम्ही लावले तर परत तुम्हाला लावायचं असेल तर,
शगून व्हरायटी परत हीच लावणार, पावसाळ्यामध्ये सुद्धा हीच लावणार आपण.
म्हणजे आता जो पाऊस चालू होता
आणि याच्यावर रोग पण कमी आहे आणि पस्तीस ते सदोतीस दिवसामध्ये चालू झाली त्याची लागवड आणि बियांपासून लागवड केलेली आहे, डायरेक्ट बियाणं लावलेली.
चालू झाला, डायरेक्ट बी लावले, सेटिंगला काय वाटतं एवढा पाऊस चालू होता
सेटिंग पण आपण इथरेल वगैरे काहीच घेतलं नाही. लागवड केल्याच्या नंतर तीन चार दिवसांनी पाऊस चालू झाला, वाटत होतं का प्लॉट येईल का नाही, इथरेल वगैरे काहीच घेतलं नाही. पण त्याच्यानंतर प्लॉट इतका डे छान डेव्हलप झाला का काही प्रॉब्लेमच आला नाही. आणि रोगाला पण प्रतिकार चांगला आहे. म्हणजे बाकीच्या आपल्या बरोबरच्या दुसऱ्या लोकांच्या काकड्या होत्या, तीन चार तोड्यांमध्ये पूर्ण बंद झाले, म्हणजे संपूर्णच गेल्या. त्याच्या अजून पण दहा बारा तोडे कशी पण चांगल्या पद्धतीने होणार.
म्हणजे जे मार्केटला संपायला एक नंबर आहे, काय नाही व्यापाऱ्यांचा.
हो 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 व्यापाऱ्यांची.